हॅलो फ्रेंड, जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत बोटनेक गळ्याची डिझाईन्स. खूप सोपी पद्धत आहे ही डिझाईन्स बनवण्याची. बघा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे, नवीन डिझाईन आहे.
खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने बघा ब्लाऊज डिझाईन काढण्याची खूप सोपी पद्धत आहे.
कशी कटिंग करायची ते बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं इथे दाखवणार आहे. याची छाती आहे दहा इंच, दोन इंच मार्जिनसाठी आहे. उंची आहे साडे चौदा, ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा, आर्महोल आहे सहा इंच. बघा, शोल्डर आणि गळ्याची रुंदी घेतलेली आहे सात इंच, गळा रुंदी घेतलेली आहे चार इंच. आपल्याला बोटनेक बनवायचं आहे त्याच्यामुळं चार इंच लागते. खालून साडेतीन घेतलेले आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे किती घेऊ शकता. याची रुंदी पण चार इंच घेतलेली आहे, जशी वरतून घेतलेली आहे तशीच खालून पण चार इंच घेतलेली आहे. आणि बराबर ड्रॉ करून घ्यायचं आहे, तिथं चौकोन बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता खालची गळ्याची उंची घ्यायची आहे, मी इथं आठ घेतलेली आहे उंची. वरती जशी चार इंच घेतलेली आहे तशीच आपल्याला खाली पण चार इंचाची रुंदी घ्यायची आहे गळ्याला. बराबर ड्रॉ करून घ्यायचं आहे, तिथं पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित चौकोन आलं पाहिजे. आता खालून पण आपल्याला बरोबर असं मार्किंग करून घ्यायची आहे, चौकोन बनवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. खालून आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी मी दोन इंच घेतलेला आहे आणि बाहेरून एक इंच घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला आता डिझाईन काढायची आहे. बरोबर आपल्याला आपली डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित हलक्या हाताने बरोबर ड्रॉ करून घ्यायची आहे डिझाईन. आपण ही बोटनेक आहे पण थोडी वेगळी डिझाईन बनवत आहोत. खूप सुंदर आणि छान दिसते ही डिझाईन. बघा, अशा खडूच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे डिझाईन. वरतून पण अशी डबल गळा आहे त्याच्यामुळे हा वरतून पण आपल्याला अशी गोल आकारामध्ये वरतून पण ड्रॉ करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आपली ड्रॉ करून झालेली आहे. आपल्याला मेन फॅब्रिक, मेन कपडा आणि अस्तर एकावर एक ठेवायचा आहे आणि बरोबर ड्रॉ केलेला आहे तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बघायचं आहे खालचा कपडा बरोबर आहे की नाही. जशी आपण ड्रॉ केलेली आहे तशी आपण बरोबर कटिंग करून घ्यायची आहे.
बरोबर कटिंग झालेली आहे आपली, बघू शकता. व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला गळ्याला. मेन मेन कपडा आणि अस्तर बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. आपण हिला बिना कॅनव्हासची डिझाईन करणार आहोत. खूप सुंदर आणि छान येते. तुम्हाला कॅनव्हास लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, अजूनच छान येईल कॅनव्हास लावल्यामुळे. पण ह्याच्यामुळे पण खूप सुंदर अशी छान डिझाईन तयार होते. जिथे वरती जॉईंट आहे तिथे आता आपल्याला सगळीकडून पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप केल्यामुळे तो कपडा सरकत नाही आणि बरोबर शिलाई येते. बघू शकता मी आता इथे जोडून घेत आहे सगळीकडून आणि पिनअप करून घेत आहे. व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं. जेव्हा आपण ब्लाऊज शिवायला बसतो तेव्हा आपल्याला सगळं सामान जवळ ठेवायचं आहे. मी सगळीकडून अशी व्यवस्थित दोन्ही फॅब्रिक बरोबर धरायचं आहे आणि पिनअप करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे खूप सुंदर आणि फिनिशिंग पण येते. बघा आपल्याला आता ह्याच्यावर शिलाई करायची आहे. एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. जसा आकार आहे डिझाईनचा तसा आपल्याला शिलाई करत जायचं आहे. जशी आपण डिझाईन काढलेली आहे तशी शिलाई करत जायचं आहे आपल्याला. खूप सुंदर आणि छान ह्याच्यामुळे डिझाईन येते. पिनअप केल्यामुळे कपडा सरकत नाही. खूप छान व्यवस्थित शिलाई येते पिनअप केल्यामुळे. शिलाई आपण करताना मग ती पिन काढून घ्यायची आहे. व्यवस्थित बघायचं आहे दोन्ही फॅब्रिक बरोबर आहे का. आपल्याला सगळीकडून शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. हळूवार हाताने बरोबर आपल्याला शिलाई करत जायचं आहे. जशी त्याला आपण डिझाईन केलेली आहे तशी आपल्याला त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. बघा कपडा सरकता कामा नये, व्यवस्थित आला पाहिजे. त्याच्यामुळे पिनअप करून घ्यायचे आणि जो आपल्याला शिवायला सामान लागतं ते सगळं शिवायला बसायच्या अगोदर सगळं जवळ ठेव ठेवायचं आहे. परत परत मशीनवरून उठलो तर आपलं ब्लाऊज पटकन कंप्लीट होत नाही, त्याच्यातच टाईम जातो उठण्यात आणि बसण्यात. आपली शिलाई कव्हर करून झालेली आहे. जो मधला भाग आहे त्याला आपण कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करून घेतल्यास आपल्याला आता ह्याला पलटून घ्यायचं आहे आणि टोक काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी टोक बाहेर निघाले पाहिजे तसं आपण ह्याला टोक काढून घेणार आहोत आणि पलटून घ्यायचं आहे आपल्याला. अस्तर आतमधून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित आतमधून घ्यायचा आहे आणि मी ह्याला चांगल्या पद्धतीने टोक काढून घेत आहे. तुम्ही कशाने पण काढू शकता, पण व्यवस्थित टोक आले पाहिजे, त्याच्यामुळे अजून छान अशी डिझाईन दिसते, खूप सुंदर. तुम्ही बघू शकता खूप छान असे टोक निघालेले आहेत आणि मी पलटून घेतलेला आहे ब्लाऊज. बघा, आपल्याला ह्याच्यावर आता दाब टीप द्यायची आहे, व्यवस्थित अशी दाब टीप घ्यायची आहे. ह्याच्यावर जसा आकार आहे तसा आपल्याला बरोबर दाब टीप द्यायची आहे. दाब टीपमुळे व्यवस्थित ब्लाऊजची फिनिशिंग येते, खूप सुंदर. ही डिझाईन बनवणं खूप सोपं आहे. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सावकाश सांगितलेलं आहे, तुम्हाला बघून पण येऊ शकेल अशी खूप सोप्या पद्धतीने आणि सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला जसा आकार आहे तसं व्यवस्थित आपल्याला आकार द्यायचा आहे ब्लाऊजच्या गळ्याला. आपल्याला घाई नाही करायची आहे, व्यवस्थित छान पद्धतीने ब्लाऊजची फिनिशिंग आली पाहिजे. बघा, सगळीकडून आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. खूप सुंदर आणि छान अशी डिझाईन तयार होते. बोटनेकचाच प्रकार आहे, पण थोडीशी वेगळी डिझाईन आहे. जिथे खाली कट आहे तिथे आपल्याला बरोबर कपडा करायचा आहे. आतमधून बरोबर आपल्याला जिथे शिलाई आपल्याला आतमधली आहे तो कपडा बाहेर काढून बरोबर त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर आणि छान येते. बिना कॅनव्हासचं पण खूप छान अशी डिझाईन येते. तुम्ही कॅनव्हास पण लावू शकता. माझी शिलाई गळ्यावर पूर्ण कव्हर करून झालेली आहे. आपल्याला सगळीकडून आता शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळी बरोबर खालचा वरचा दोन्ही भाग बरोबर पकडायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. सगळीकडून शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि छान अशी डिझाईन येते. फिनिशिंग पण खूप छान येते. आपल्याला एक हात वरती फिरवत राहायचं आहे, त्याच्यामुळे चुन्या वगैरे येणार नाही. त्याच्यामुळे बघायचं आहे आपला गळा कसा आलेला आहे आणि व्यवस्थित शिलाई मारायची आहे. सगळीकडून आपल्याला शिलाई व्यवस्थितपणे कव्हर करून घ्यायची आहे. खूप सुंदर असं छान डिझाईन दिसते आपली. बघा, हलक्या हाताने जसा जसा ब्लाऊजचा आकार येईल तसा आपल्याला एक हात फिरवतच राहायचा आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी फिनिशिंग येते. बघा, धागे वगैरे जवळून कट करून घ्यायचे, नंतर मग त्याच्यामुळे पण फिनिशिंग येते. आता तुम्ही बघू शकता ब्लाऊजची डिझाईन कशी आलेली आहे.
कॅनव्हास टाकल्यामुळे अजूनच छान येते. आता आपल्याला हिला टक्स घ्यायचा आहे पाठीचे, व्यवस्थित टक्स घेऊन घ्यायचे आहे. आतमध्ये बरोबर आले पाहिजे, दोन्ही भाग आतमध्ये ठेवायचे आहे. बघा मी कशी ठेवत आहे असे, आणि बरोबर टक्स मारून घ्यायचे आहे. आपले टक्स मारून झालेले आहे. बघा खूप सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला. आता आपल्याला कमरेला पट्टी लावायची आहे. कमरेला पट्टी लावायची आहे, नाहीतर आपण अशी पण खालून शिलाई मारली तरी पण चालतं, पण हे पातळ कपडा आहे म्हणून मी ह्याला कमरेला पट्टी लावत आहे. कमरेला पट्टी लावल्यामुळे छान असा शो येतो ब्लाऊजला, तो फिनिशिंग दिसते आणि खूप पट्टीमुळे छान असा लुक येतो ब्लाऊजला. खालून आपण अशी शिलाई मारली खालून कमरेला तर तो एवढा छान नाही दिसत. आता बघा पट्टीमुळे थोडासा छान वाटतो कमरेपाशी. आपल्याला वरतून एक दाबटीप द्यायची आहे सरळ अशी. जो एक्स्ट्रा कपडा आहे, धागे आहे, तो आपण कट करून घेणार आहोत. बघा आपल्याला आता उलटं करायचं आहे आणि थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर शिलाई द्यायची आहे. आपण असं पण एक फोल्ड करून शिलाई मारू शकतो, पण तेवढी फिनिशिंग नाही येत. तशी आता मी करते तिला छान अशी फिनिशिंग येते, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हिला परत आतमध्ये दुमतून घ्यायचे. आता बघा ह्याची फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. असं आपल्याला व्यवस्थित कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. कुठेच चुन्या वगैरे काही येणार नाही, अशी खूप सोपी पद्धत आहे. बघा धागे वगैरे व्यवस्थित कट करत चालायचं आहे. बघा किती छान आणि सुंदर कमरेला पट्टी आलेली आहे. माझा व्हिडिओ ब बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करा.